सातपूर परिसरातील त्र्यंबक रोडवरील रोहित पेट्रोल पंपावर सुटाबुटात आलेल्या आलिशान कारमधील बंटी बबलीने चक्क चार हजार पाचशे रुपयांचे पेट्रोल भरून पेट्रोल पंपावरील कामगाराला गंडा घातल्याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. हा प्रकार बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास निळ्या रंगाची चारचाकी क्रमांक एच आर अठ्ठ्याण्णव एल पन्नास सहासष्ट महिंद्रा एक्स व्ही सातशे या वाहनातील चालकाने गाडीची टाकी फुल करण्यास सांगितले. पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी यांनी साडेचार हजार रुपयांचे डिझेल भरले. दरम्यान वाहनातूनच ऑनलाईन पेमेंट करीत असल्याचे भासवून वाहन चालकासोबत असलेल्या महिलेने पंपाच्या स्कॅन कोडवर चार पाच वेळा घेऊन त्या दरम्यान फेक अकाउंट ॲपवरून पेमेंट सक्सेसफुल झाल्याचं दाखवलं. हे वाहन पंपावरून पपाय नर्सरीच्या दिशेने निघून गेले. दरम्यान साडेचार हजार रुपयांचे पेमेंट आल्याचंही त्यांनी वारंवार चेक केले, मात्र पेमेंट आले नसल्याने त्यांनी पंप मालकाला त्यांच्याकडे पेमेंट आल्याबाबत चौकशी केली. त्यांच्याकडेही पेमेंट आलेले नव्हते. दरम्यान त्या बंटी बबली गँगने साडेचार हजार रुपयांची फसवणूक केल्याचा संशय आल्याने पंकज बैरागी यांनी पंपावरील सीसीटीव्ही फुटेजवरून त्या गाडीचा नंबर घेऊन सातपूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस पथक रोहित पेट्रोल पंपावर आले असता त्यांनी त्या वाहन क्रमांकावरून वाहन मालकाचा शोध घेऊन संपर्क केला असता मी डिझेल भरल्याचे पैसे पेड केले आहे, चेक करा असं उत्तर सातपूर पोलिसांच्या गस्त पथकाला दिले. त्यानंतरही पंकज बैरागी या कामगाराने संबंधिताला अनेक वेळा फोन करून पैसे देऊन टाका, मी गरीब माणूस आहे, मला मालकाला पैसे भरून द्यावे लागेल. त्यानंतर आता पुन्हा पैसे देणार नाही, काय करायचे ते करून घ्या असे उत्तर देऊन संबंधिताने फोन नंबर ब्लॉक केला आहे. याविषयी सातपूर पोलीस ठाण्यात पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी यांनी आलिशान वाहनातून आलेल्या या बंटी बबली गँगने साडेचार हजार रुपयांचे इंधन भरून पेमेंट न करता फेक ॲपवरून फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.